नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉइन कलेक्टर या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहे तो व्हिडिओसुद्धा खूप छान असणार आहे, कारण त्यावर सोशल मीडियावरती अतिशय चुकीच्या पद्धतीने त्याच्या किमती सांगितल्या जातात, लाखो रुपये किमती सांगून लोकांची फसवणूक केली जाते आणि म्हणून आजचाच व्हिडिओ कृपया सगळ्यांनी संपूर्ण पहा. मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे आपल्याला कंटिन्यू चांगल्या कमेंट्स करतात त्यांची आपण नावं घेणार आहोत. तर मी चॅनल चालू केल्यापासून बऱ्याच दिवसापासून पाहतोय की मधुकर सुतार म्हणून एक आपले सबस्क्रायबर बांधव आहेत, त्यांची प्रत्येक व्हिडिओला मला कमेंट असते आणि पूर्ण व्हिडिओ ते पाहतात आणि सांगतात खूप छान सर, खूप छान माहिती दिली. आता मला त्यांचं नाव घेण्याविषयी म्हणजे हे नाही, परंतु एवढी छोटीशी जरी कमेंट दिली ना तर मला एक व्हिडिओ बनवायला, नवनवीन व्हिडिओ बनवायला खूप प्रेरणा मिळते. तर मधुकर चव्हाण सॉरी मधुकर सुतार यांचं मनापासून मी खरंच या ठिकाणी आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. त्यानंतर आपण एक कमेंट्स वाचून घेऊया अगोदर. त्या कमेंटनुसार या ठिकाणी आपण पाहू शकता ही कमेंट्स आणि मी नंतर स्क्रीनवर दाखवणार देखील आहेत. सुभाष जाधव यांची ही कमेंट आहे. कमेंट्समध्ये ते असं म्हणतायत, आपण जर आपण सर उत्तम माहिती देता, मात्र त्याचा फायदा सर्व महाराष्ट्रातील लोकांना झाला पाहिजे, कारण इतर युट्यूबर चलनाची लालच दाखवून फसवणुकीच्या वाटेवर आहेत. तर आपल्या माहितीतून दिलासा सर्वांना मिळेल हीच अपेक्षा. आणि हो सर, आंबेडकर बी आर या एक रुपया नाण्याची सखोल माहिती द्यावी. खरं तर ही माहिती, ही नाण्याची माहिती आपण दिलेली आहे, कदाचित त्यांनी पाहिली नसावी. आणि इतर देशात सुद्धा या दुर्मिळ नाण्यांबद्दल किमतीची माहिती मिळावी. तर मी त्या ठिकाणी कमेंट्सला त्या ठिकाणी उत्तर देखील दिलेलं आहे. बरोबर आहे तुमचं, महाराष्ट्रात कोणत्याही व्यक्तीला फसवू नये हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. आपण हे एकट्यानं मी सांगून शक्य नाही, आपल्या सगळ्यांना मिळून हे जनजागृती करणं आवश्यक आहे. युट्यूबच्या माध्यमातून मी तळमळीने सांगतोय महाराष्ट्रामध्ये, परंतु लोकांच्या मनामध्ये लालचीपणा इतका वाढलाय की लोक फ्रॉड झाल्यावर मला कॉन्टॅक्ट करतात. तर असं आपण प्रामाणिकपणे काम करत राहू, अशा पद्धतीची कमेंट्स मी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाहेर देशापर्यंत आपले कॉईन कलेक्शनचे व्हिडिओ गेले पाहिजेत. तर खरं सांगू का, बाहेरच्या देशातील लोक भारतापेक्षा कॉईन कलेक्शनच्या छंदामध्ये अगोदर अगोदरच खूप आपल्या पुढे गेलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना शिकवणं किंवा सांगण्याची गरज नाही. बाहेरच्या देशातल्या लोकांना याचं व्हॅल्युएशन आणि याच्या किमती आणि याचं नॉलेज फार पूर्वीपासून आहे. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन फीचर्स आले हाईप म्हणून, त्या हाईपवर क्लिक करून आपल्याला त्याचे पॉईंट्स मिळतात आणि आपलं K K coin collector channel grow व्हायला मदत होते. तर आपण हाईप या बटनावर नक्की क्लिक करा.
मित्रांनो, आपण आता जी कमेंट वाचली सुभाष जाधव यांची, त्यामध्ये ते म्हणतायत की युट्यूबर लालच दाखवून चुकीच्या किमती सांगतात. खरं आहे त्यांचं, अतिशय प्रामाणिक त्यांनी कमेंट्स टाकलेले आहे आणि त्या कमेंट्सला अनुसरून आजचा आपण व्हिडिओ बनवतो आहेत. कारण सोशल मीडियावर जे आपण आता नोट दाखवणार आहेत त्याची ओरिजिनल किमती सांगणार आहेत. त्या नोटेच्या यूट्यूबवर असेल, फेसबुकवर असेल, इन्स्टाला असेल, सर्व सोशल मीडियावर ती चुकीच्या किमती सांगून आपल्या महाराष्ट्रीयनच नाही तर पूर्ण भारतभर अनेक लोकांना फसवणूक केली जाते, फ्रॉड होत आहेत. तर त्या किमती, ओरिजिनल किमती आणि खरी माहिती या व्हिडिओतून आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता माझ्या हातामध्ये यू एन सी कंडिशनमधील एक नोट आहे. पहा, आपण जर बारकाईने या नोटेकडे पाहिलं तर ही नोट तुमच्याकडे असण्याची शक्यता आहे. आणि मला बरेच सबस्क्रायबर बांधवांचे फोन येत असतात, सर नाव म्हणजे बोटचं चिन्ह असलेली जी नोट आहे ती माझ्याकडे आहे आणि लाखो रुपयाचे सांग सांगितले जात आहे, तुम्ही घेता का? आपण या ठिकाणी पाहू शकता रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया दहा रुपये डिनॉमिनेशन असलेली भारतीय रिझर्व्ह बँक असं लोगो या ठिकाणी आहे. दस रुपये असा मजकूर असलेली इथं अशोक स्तंभ आहे. ब्लॅक कलरमधील ही नोट आपण दोन्ही बाजूने अगोदर पाहून घेऊ. पाठीमागच्या बाजूला बोट आहे बघा. या नोटेला धव किंवा बोट नोट असं म्हटलं जातं. धव किंवा नो बोट नोट असं म्हटलं जातं, कारण धोचा अर्थ असा आहे, एक अरबी किनाऱ्यावर काही शिडाची जहाज असतात ते म्हणजे धो, आणि बोट म्हणजे जहाजच एक प्रकारचं, तर त्याला असं नाव दिलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता टेन रुपी धव बोट सिरीज. तर अशा पद्धतीची ही नोट आहे आणि सोशल मीडियावरती याचे लाखो रुपये सांगून आपल्या लोकांना त्याची रजिस्ट्रेशन फी मागून, आधार कार्ड, पॅन कार्ड मागून जे फसवणूक होते ती फसवणूक होऊ नये म्हणून आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या नोटेची माहिती आणि किमती पाहणार आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या हे गव्हर्नर असताना त्यांच्या काळातली ही नोट आहे आणि या नोटेविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. आपण या ठिकाणी टेन रुपीज धव बोट सिरीजविषयीच्या सर्व नोटांच्या ओरिजिनल किमती आणि खरी माहिती आपण समजून घेऊया. परत कोणाचाही गैरसमज होणार नाही, आपण काळजीपूर्वक ही माहिती पाहिली पाहिजे. तर बघा, ह्या धव बोट जे आहे सिरीज आहे याच्यामध्ये पहिली सिग्नेचर आपण या ठिकाणी समजून घेऊया. एस जगन्नाथन गव्हर्नर असताना एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे पंच्याहत्तर कालखंडामध्ये जे नोटा छापल्या जातात त्या सर्व नोटांची प्राइस you N C कंडिशनमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता शंभर रुपये आहे. ओके, याच्यानंतर इथं पहा, सिग्नेचर एस जगन्नाथन आहे, परंतु कालखंड एकोणीसशे स-, एकोणीसशे पंच्याहत्तरचा. ह्या ज्या सिरीज आहेत या सगळ्या इथं पण किंमत शंभर आहे. या ठिकाणी इन्सेट जर बी असेल तर त्यावेळेस मात्र प्राइस you N C कंडिशनमध्ये सातशे आणि सातशे पन्नास रुपये आहे. या गोष्टी आपण बारकाईने समजून घ्या. यानंतर पहा, सिग्नेचर आहे, गव्हर्नर होते त्यावेळेस के आर पुरी आणि यांच्या कालखंडामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तरला त्यांचा कालखंड सुरू झाला. प्राइस you N सीमध्ये एकशे पंचवीस रुपये आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता य एम नरसिंहम एकोणीसशे सत्याहत्तर यांचा कालखंड सुरू झाला आणि आज त्या नोटेचे यू एन सी कंडिशनमधील पा-, प्राइस बघा एक हजार दहा रुपयाचे एक हजार रुपये आपल्याला या नोटेचे मिळू शकतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकतो एम नरसिंहम यांचीच इयर आहे एकोणीसशे सत्याहत्तर आणि प्राइस you N C आहे. सी इनसेटची नोट आहे ही. सी इनसेट जर असेल तर त्या नोट ती नोट फक्त शंभर रुपयाला आहे आणि इथलं बी इनसेटची जर नोट असेल तर ती हजार रुपयाला आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो I G Patel governor असताना एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे ब्याऐंशीच्या कालखंडामध्ये त्या, अ, ती जर नोट तुमच्याकडे असेल तर प्राइस you N सीमध्ये आहे पंच्याहत्तर रुपये. यानंतर आपण पाहू शकतात मनमोहन सिंग, जी नोट आत्ता मी तुम्हाला दाखवली ती इयर बघा एकोणीसशे त्र्याऐंशीची ही नोट, तर यू एन सी कंडिशनमध्ये याची प्राइस आहे शंभर रुपये. आपण बारकाईने या गोष्टी समजून घेऊयात. या ठिकाणी बघा अमिताभ घोष, अमिताभ घोष यांची सिग्नेचर असलेली ही जी नोट आहे ही जरा महाग आहे. ई इन्सेटमधली ही नोट जर आपल्याकडे असेल तर तिची प्राइस तीनशे रुपये आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता तीनशे रुपये प्राइस आहे. त्याचबरोबर आर एन मल्होत्रा हे गव्हर्नर असताना त्यांचा कालखंड जर पाहिला आपल्याला लक्षात येईल एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदमध्ये इन्सेट जो आहे तो एफ आहे आणि प्राइस you N C कंडिशनमध्ये पन्नास रुपये आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो पन्नास रुपये. त्यानंतर सिग्नेचर बघा आर एन मल्होत्राच, इन्सेट बदलला जी आणि जी इन्सेटची जर नोट असेल तर व्हॅल्युएशन कमी झाले, पन्नास रुपयाला ही नोट आहे. त्याचबरोबर आपण इकडे पाहू शकतात आर एन मल्होत्रा यांचीच इन्सेट नाही आहे त्या नोटला, प्लेन नोट आहे ती, तिची किंमत आहे साठ रुपये. त्याचबरोबर एस व्यंकट रमन यांची जी नोट आहे तर इयर बघा एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव साल, इन्सेट नाही आहे, प्लेन नोट आहे, यू एन सीमध्ये प्राईस आहे दोनशे रुपये. त्याचबरोबर त्या त्यांचीच प्लेन नोट एकोणीसशे नव्वद एकोणीसशे ब्याऐंशीचीच प्लेन नोट आहे ती साठ रुपयाला आहे.
प्रेफिक्समध्ये चेंज आहे, फक्त प्रेफिक्स आणि इन्सेट आपल्याला समजून घ्यायचा. तर अशा पद्धतीनं जी धो बोट सिरीज टेन रुपीजची आहे याच्याबद्दल आपण आता काही माहिती पाहिली आहे. याच्यातून आपल्या एक लक्षात आले असेल तर हायेस्ट जी नोट होती एक हजार रुपयांची, आपण या ठिकाणी आता किंमत पाहिली होती, सगळ्यात जास्त किंमत होती एक हजार रुपयाची. ती जी नोट आहे सिग्नेचर एम नरसिंहम यांची प्राइस बी इन्सेटमधली नोट एक हजार रुपयाची, म्हणजे ब्लॅक नोट दहा रुपयाची बोट सिरीज जी आहे याच्यामध्ये फक्त सगळ्यात जास्तीत जास्त महाग नोट जी आहे दहा रुपयाची, त्याचे व्हॅल्युएशन आजच्या घडीला एक हजार रुपये आहे. आणि मग सोशल मीडियावरती ह्या नोटच्या बोट नोटच्या अक्षरशः लाखो रुपये किमती सांगितल्या जातात. मला मेसेज येतात, सर माझ्याकडे बोट नोटच्या दहा नोट आहेत आणि मग तुम्ही किती रुपये घेता? मग मी त्यांना सांगितलं ना ह्या ओरिजिनल किमती, तर त्यांना आवडत नाही, त्यांनी कुठेतरी चुकीचे व्हिडिओ पाहिलेले असतात आणि मग सर ते भरपूर पैसे देत आहेत आम्हाला वगैरे. तर तुम्हाला आजही सांगतो, आधार कार्ड पॅन कार्ड कोणालाही देऊ नका. तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आधार कार्ड पॅन कार्ड कोणाला देऊ नका. आणि रजिस्ट्रेशन फीच्या नावाखाली पाचशे हजार दोन हजार पाच हजार तुम्हाला जर मागितले तर कोणालाही देऊ नका. मी जरी तुम्हाला मागितलं ना उद्या मला सुद्धा एक रुपया देऊ नका. हा फ्रॉड वाचवण्यासाठी हे तळमळीने मी सांगतोय. आज सुभाष जाधव यांनी सुद्धा सांगितलं की महाराष्ट्रभर तुम्ही तळमळीनं काम करा. आता मी तेच करतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये जरा जास्त बोललोय, तर कृपया कोणीही ऑनलाईन व्यवहारच करू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? ओरिजिनल माहिती खऱ्या किमती सांगण्याचा मी नेहमी प्रामाणिक प्रयत्न करत असतो. तुमच्या मनामध्ये ज्या शंका असतील, प्रश्न असतील तर मला व्हिडिओमध्ये कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आपल्या के के कॉईन कलेक्टरवर असंच प्रेम आणि विश्वास राहू द्या. धन्यवाद.